नमस्कार श्रोते हो, आपण डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण ह्याचे अभिवाचन करत आहोत. कठोपनिषद आपण पाहत आहोत आणि आज कठोपनिषदातल्या अध्याय 1 वल्ली 2 मधील शेवटच्या भागाकडे चाललो आहोत. चला तर माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले, आत्मा हा अमर आहे, तो मरत नाही, कोणाकडूनही मारला जात नाही, शाश्वत आहे. आता बघूया पुढे काय सांगतायत आपल्याला. चैतन्ययुक्त आत्मा हा पदार्थही आहे. येथे एक मुद्दा स्पष्ट करणे आहे. आत्मा हा पितो म्हटले आहे, तो खातो असे म्हटले आहे, तो भोगतो, तो यथार्थतेने नव्हे. देहातील सर्व पेशी खात पीत असतात, आनंद घेतात, वाढतात, त्यांचे साहचर्य आत्म्याशी असते व त्या साहचर्यामुळे आत्मा पितो खातो असे म्हटले जाते. तो देहाशी समरस होतो. या समरसतेने येथील सुखदुःख त्याचेही होते. एकूण तो देहाश्रित असल्यामुळे त्याचवरही तो आरोप येतो. सत्यार्थाने नव्हे, हे समजून घेणे भाग आहे. याशिवाय आत्म्याचा आवाज, आत्म्याचा सुगंध, आत्म्याच्या वेदना, भोग, आत्म्याचे रुदन, आत्म्याचे हसणे याविषयी मी माझे विचार मागे प्रकट केले आहेत. ते वाचावे. म्हणजे आत्मा ही सूक्ष्मतम पदार्थ आहे. हे सारे शरीर इतके गुंतागुंतीचे पण अतिशय कार्यक्षम आहे. ही कार्यक्षमता केवळ आत्म्यामुळेच आहे असे मानावयास हवे. जी जी कार्ये शरीर करते त्या त्या कार्यांना नियंत्रण असते. शरीर इंद्रियाकडून, धातूकडून, दोषाकडूनही, पेशी समूहाकडूनही कार्य करवते. ते केवळ आत्म्याच्या साहाय्याने. आत्मा वजा शरीर म्हणजे अकार्यावस्था, मृतावस्था. सर्वच्या सर्व कार्ये आत्मा शरीराकडून करवून घेतो. तो आत्मा या शरीररूपी रथयंत्राचा सारथीच आहे. आत्मा मानण्याची आवश्यकता नाही. अनैच्छिक स्नायूंचे कार्य ऑटोनॉमस नर्व्हस सिस्टीम करते असे म्हटले जाते.
ते चूकच आहे, कारण ही सिस्टीम त्या देहाच्या मृत्यूनंतर असतेच, फक्त ती कार्यप्रवण नसते. तिला आत्माच कार्यप्रवण करतो, म्हणून ही कार्ये होतात. या कार्यामध्ये निरनिराळी इंद्रिये, अवयव, धातू, स्नायू, सांधे यांचे जे अप्रतिम अतुलनीय सहकार्य मिळते ते केवळ आत्म्याच्या कौशल्यामुळे. तोच ज्ञानी आहे म्हणून ही कार्यक्षमता दिसते. तोही इतकी ज्ञानपूर्ण की वर्णन करावयास शब्द थिटे पडावेत. आत्म्याचेच कार्य ते, म्हणून आत्म्याला देहरथाचा सारथी म्हटले आहे. हा स्थूल देह मृत्यूचे स्वाधीन झाला की सूक्ष्म देहावर व इतर मन, बुद्धी, गुण, कर्म, फल या सर्व प्रॉपर्टीवर त्या सूक्ष्मतम असलेल्या आत्म्याचा प्रभाव असतो. तोच त्यानंतरही सारथी असतो. शरीर वनस्पतीचे असो, प्राण्याचे, तिर्यक योनीचे वा मानवाचे, राक्षसाचे, दानवाचे, देवांचेही असो, आत्म्याचे कार्य सारथ्याचेच असते. तो रथ, रथाचा स्वामी, त्याचे चाक, त्याचे ध्वज, शस्त्रे असे या सर्वांचा तो आत्मा संरक्षक असतो. ते त्याचे कार्य अत्यंत दयाळूपणे, आत्मभावनेने, दक्षतेने व कार्यक्षमतेने चालते. येथे मनबुद्धी कार्य करते, मन स्वतंत्र असते. जे कार्य करते ते मन विश्वासपूर्ण चालते, केव्हा दगा देते. त्यावेळी निरनिराळी कर्मे होतात व त्यांची फले निरनिराळी असतात. तीही देहाला तसेच आत्म्याला भोगावी लागतात. मनाचा उपयोग लगामासारखा होतो आणि बुद्धी शक्यतो मनाप्रमाणे चालते. ती शक्यतो सात्विक ठेवण्याचा प्रयत्न आत्मा करतो, पण ती फिरते व परिणाम कर्मफळे वाईट होतात. ती सूक्ष्म देहांना व आत्म्यालाही सहन करावी लागतात. भले तो सूक्ष्म असू दे, अविनाशी असू दे, पण जोवर देहाश्रित आहे तोवर त्यालाही इतर पदार्थाप्रमाणे परिणाम आलाच. तो टाळू शकत नाही. ज्ञान असल्यामुळे तो परिणाम कमी भोगतो एवढेच. ही रथी सारथी कल्पना आत्म्याला पदार्थ बनवते. तो मटेरियलही आहे व जे जे पदार्थ ज्या घटना शरीर रचनेत चालतात त्याच ब्रह्मांड रचनेत चालतात. ब्रह्मांडातील व शरीरातील प्रत्येक सूक्ष्म व स्थूल वस्तू अस्थिर आहे, चल आहे, गतिमान आहे. या सर्व अस्थिर वस्तूच्या प्रत्येक हालचालीचे, गतीचे नियंत्रण करणारा अत्यंत स्थिर असा आत्मा वा परमात्मा आहे. याला ईश असे म्हणतात.
कारण याचेच सर्वांवर शासन आहे. या ईशालाच विभू म्हणतात. विभू म्हणजे विशेष प्रकारे अस्तित्वात असलेला. त्याला स्वरूपात जाणता येत नाही, म्हणूनच त्याला विभू म्हणतात. आत्मा त्याच गुणांचा असतो ज्या गुणांचे ईश असते. याचा बोध ज्याला झाला, ज्याला नुसती निसटती कल्पना आली, तरीही तो शोकाच्या पलीकडे जातो, कारण तो स्वतः आनंदमय होतो. ज्याला आत्मानुभूती होते तो दुःख, पराजय यांना पुरून उरतो, कारण तो परमोच्च सुखात असतो. आत्मा कसा समजून घेता येईल? नायमात्मा प्रवचनेन लभ्यो न मेधया न बहुना श्रुतेन
येमे वैष वृणुते तेन लभ्यः.
तस्यैष आत्मा विवृणुते तनुस्वाम. या मंत्राचा अर्थ असा, हा आत्मा प्रवचनाने लाभणार नाही, बुद्धीने किंवा खूप ऐकल्याने लाभणार नाही. ज्याला आत्मा प्रसन्न होतो त्यालाच लाभतो व त्यालाच आपले रूप दाखवतो. प्रवचनाने आत्मा समजणार नाही, बुद्धीने नाही, कारण हे सारे वरवरचे स्तर आहेत. आत्म्याचा आवाज कानाने ऐकावयाचा असेल, प्रत्येकापैकी सहवेदनानुभव ज्याला येईल त्याला आत्मा ऐकू येईल. दवाखान्यात काही रुग्ण असे येतात, त्यांचा खोकला ऐकवत नाही, तो खोकत असताना कफ पडत नाही, याचा इकडे प्राण गुदमरतो. चेहऱ्याच्या रक्तवाहिन्या टरारून फुगतात, पण खोकला थांबत नाही व पाहणाऱ्याला हे दुःख वा वेदना सहन होत नाहीत. या वेदना प्राणांतिक म्हणजे प्राणाच्या वा आत्म्याच्या असतात. ख अधिक ओ खो, खो अधिक कल म्हणजे असह्य आवाज, मेटॅलिक साऊंड. अशा प्रकारचा आवाज आत्म्याचा असतो. ख बरोबर आकाश अधिक ओ म्हणजे आत्मनाद व कल म्हणजे असह्य आवाज. असो, सहवेदनानुभव घेतला तर आत्मा लवकर समजेल. आत्मा समजण्यासाठी दुसऱ्या मनाशी प्राणाशी संपर्क ठेवला की तो आत्मा म्हणजेच आपला आत्मा प्रसन्न होतो व आपले रूप दाखवतो, किंवा त्याचे रूप समजून येते व त्याला आत्मा लाभतो. तो लाभला की कसले प्रश्न नाहीत, सारी उत्तरे, कसले दुःख नाही, सारा आनंद व कधीही कमी न होणारा. कारण आनंद ही परमोच्च प्राणस्थिती आहे, आत्मस्थिती आहे. बुद्धीने आत्मा जिंकता येणार नाही, तो परानुभूतीने जिंकता येईल. आपण थोड्या निरीक्षणाने आत्म्याच्या जवळ पोचा. आत्मा तुमचाच आहे, त्याला प्राप्त करा.
ना विरतो दुश्चरितान्ना शांतो ना समाहितः ना शांत मानसो वापि प्रज्ञानेनैनमाप्नुयात्. या मंत्राचा अर्थ असा, दुश्चरितापासून दूर न गेलेला, एकाग्र मन होत नसलेला, इंद्रियांना शांती नसलेला किंवा मन सुद्धा शांत नाही असा प्रबळ ज्ञानाच्या साह्याने आत्मा प्राप्त करू शकणार नाही. 60 वर्षे पूर्ण झाली की त्याची साठी शांत करतात. 75 वर्षाला अमृत महोत्सव करतात. 81 वर्षात सहस्रचंद्र दर्शन करतात. या सर्वाचा हेतू असतो त्याने संसारातून हळूहळू बाजूला व्हावे. मनादी इंद्रिये शांत करावी. मोह, लोभ, मत्सर या षड्रिपूंचा शक्यतो त्याग करावा. मी केले, मी करेन या भाषेला मजकडून झाले, मला करता आले एवढा तरी मीचा संबंध दूर करावा. म्हणजे देहापासून आत्मा बाजूला होताना त्यात सहजता येईल. पुन्हा संपर्क ठेवण्याची इच्छा राहणार नाही. मोहापासून दूर न गेलेला तो जीव पुनरपि मरणम पुनरपि जननम या फेऱ्यात गुंतेल. त्याला आत्मपरिचय कोठून होईल? आत्मा प्राप्त होणार नाहीच. तुकाराम महाराजांनी हा विषय विनोदी भाषेत समजाविला आहे. आवा चालली पंढरपुरा, वेशी पासुनी आली घरा. परिसे गे सून बाई, नको वेचू दूध दही. ऐके गोष्टी सादर बाळे, करी जतन फुटके पाळे. माझे हातीचा कलवडू, मज वाचुनी नको फोडू. वळवंट क्षीरीचे लिंपन, नको फोडू मज वाचून. उखळ मुसळ जाते, माझे मन गुंतले तेथे. भिक्षुक आल्या घरा, सांग गेली पंढरपुरा. आता कासया यात्रे जाऊ, काय जाऊनी तेथे पाहू. मुले लेकरे घरदार, माझे येथेच पंढरपूर. सासूबाईंचे पंढरपूर गमन, विठ्ठल दर्शन मोहामुळे मागे पडले. फुटके पाळे, उखळ मुसळ जाते या जीव गुंतला. मुला लेकरात प्राण अडकला. आता येथेच माझे पंढरपूर आहे. यावर काय वेगळे भाष्य करावयाचे? सोप्या भाषेत विनोदी पद्धतीने संत तुकारामांनी हा विषय सहज मांडला आहे. शांती करूनही संसारातले मन, इंद्रिये शांत होत नाहीत. तेथे सगुण रूप विठ्ठल दिसणार नाही. तेथे निर्गुण आत्मरूप कसे बरं दिसेल? येथे पांडित्य उपयोगी नाही. इंद्रिये, मन शांत हवीत.
तो मोहापासून दूर होईल, मग त्याला आत्मप्रचिती येईल, आत्म्याचे स्वरूप दिसेल. तोवर साठी शांत नुसते उत्सव. यस्य ब्रह्म च क्षत्रं च उभे भवत ओदनः मृत्युर्यस्योपसेचनं क इत्था वेद यत्र सः. ज्याचे बुद्धी व शरीर बल हे भोजन आहे व मृत्यू हे ज्याचे पेय आहे, तो कोठे असतो व इथे निश्चित कोण जाणतो? या मंत्रात ब्राह्मण आणि क्षत्रिय असा अर्थ न करावा, ज्ञानबल व शक्तिबल असा करावा. हे प्राणाचे खाद्य आहे. प्राणबल यावरील दोन बलांवर अवलंबून आहे. प्राणबलाचे अन्नच ही बले होत. ही बले नसतील तेथे प्राणकार्य करणे अवघड होते. शरीराला अगर मनाला बुद्धीला दुबळेपणा आला की प्राणालाही दुबळेपणा प्राप्त होतो. हा वृद्धापकाळातला अनुभव आपण सारे घेतो. तरुणपणीच्या सर्व छोट्या गोष्टी सुद्धा आता म्हातारपणी करणे कठीण जाते. बुद्धी काम देत नाही, त्यामुळे आठवण नसते. देवाला 3 प्रदक्षिणा घालायच्या तर घालतच राहतात. 100 झाल्या तरीही प्रदक्षिणा चालूच. विचारले तर सांगतात आत्ताच तर सुरुवात केली आहे. यातील विनोद सोडा, कारुण्य आहे ते बुद्धिबल कमी झाल्याचे. वृद्धापकाळात कासोट्याच्या निर्या जमत नाहीत की गाठ सुटत नाही. बोटातील कौशल्य कमी होते, हा नेहमीचा अनुभव आहे. हे होत असताना वजन कमी होते, स्नायू शिथिल होत रक्तप्रवाह पुरेसा होत नाही. दिवसेंदिवस कार्याला लागणारी शक्ती अपुरी पडते. अनेक पेशी व पेशी समूह त्यांना बल न मिळाल्याने त्या मृत्युमुखी पडतात. हे रोजचेच झाले की कमालीची अशक्तता देहाला येते. बुद्धी, शरीर, बल, आहार म्हटल्यावर असा मृत्यू हे पेयच झाले. इथे आत्म्याचे वास्तव्य कोठे असते व या वार्धक्यात त्याला कोण जाणते हे पाहू. सर्व गात्रे शिथिल झाल्यावर, इंद्रिये नाकाम झाल्यावर देहकर्मही चांगल्या प्रकारे होऊ शकत नाही. यावेळी त्यांना आत्म्याचे शोधन करणे कसे जमणार? हा कसा सापडणार? जर तो सात्विकतेने या ईशाचे स्मरण करीत यापूर्वी राहता तर तो ईश स्वतः मदत करतो वा या ना त्या रूपात धावून येतो. नाचिकेताची स्थिती आठवा. पण तो ईशाला स्मरणारा, प्रत्यक्ष यमधर्माचे नाव घेत त्याचा शोध घेणारा असल्याने त्याला यमदूतांनी न्यावे, तेही यमभक्त म्हणून, यात नवल काय?
कथा भैरोबा दळवींची. येथे कोल्हापूर जवळील गडहिंग्लज गावाची आठवण येते. येथे एक भैरोबा दळवी नावाचे व्यवसायाने गवंडी, पण विटेवर वीट चढवत असताना विठ्ठलाचे नामस्मरण अथवा ज्ञानेश्वरी म्हणत. शिक्षण नाही, पण सार्थ ज्ञानेश्वरी पाठ. अर्थ सांगताना मामा दांडेकर थाट. वय झाले, आजारपण आले. डॉक्टर म्हणाले, यंदा वारीला जाऊ नका, डोळे नाही, अशक्तपणा हा असा, नका जाऊ. ते म्हणाले, मरण येणार असेल तर पंढरपुरी येईल वा वाटेवर, पण देहाचे सोने तर होईल. ते हळूहळू आधाराने वारीला चालत गेले. तेथे चंद्रभागेचे स्नान होई तो मोठी रांग लागली. पायात त्राण नव्हते, ओले ते होते, कुडकुडू लागले. रांगेतून बाहेर पडून जवळच एका झाडाच्या पारावर टेकले. एका निळ्या वेशातील शिपाई आला. त्यांना म्हणाला, देवाचे दर्शन घ्यायला चला. आधार देऊन स्वतंत्ररित्या देवाची, पांडुरंगाची भेट झाली. बाहेर येऊन परत पारावर बसले व समाधीस्थ झाले. अशी वार्धक्यात सुद्धा इच्छा पूर्ण होते. ध्यास असावा लागतो. मन इंद्रिये शांत असावी लागतात. माया मोह मत्सर विरहित असेल तर तो परमेश्वर दयाळूच आहे. तो साह्याला धावतो. आज त्या भैरोबा दळवींची दगडी समाधी आहे. इकडील वारकरी त्यांना फूल वाहतो. नामदेव भक्तांचे महत्व त्यांना आले. इथेच विरमूया. ओम शांती शांती शांती.